नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे रमा आणि अक्षयची भेट झालेली असते, त्यामुळे मात्र त्यांच्या मागे लपून अभि आणि आनंद दोघेही जण गुलाबाच्या पाकळ्या टाकत असतात. तेव्हा अक्षय म्हणतो, मला तर खरं हे सरप्राईज खूप आवडलं आहे, पण या गुलाबाच्या पाकळ्या येत आहे कुठून, पण जाऊ दे, पण आनंद मात्र मला खूप झालेला आहे. त्यानंतर मात्र तो पुन्हा एकदा रमाला मिठी मारतो आणि खूपच खुश झालेला असतो. दुसरीकडे मात्र आनंद आणि अभि त्यांचं काम करतच असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जेव्हा खरी रमा घरात येते तेव्हा तिच्या पायाने मात्र आता तांदळाचा ग्लास हा पुढे सांडला जातो. त्यामुळे सीमा म्हणते, खरं तर बघ चांगलीच गोष्ट झाली, गृहप्रवेश झाला. आणि त्यानंतर मात्र आता इकडे रमाच्या डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर आता रमा आईशी फोनवर बोलते आणि आईला सगळं सत्य सांगते की मला माहीने वचन दिलेलं आहे, मी माहीला वचन दिलेलं आहे. जेव्हा माही मला म्हटली की आता हे असंच राहू द्यायचं, तू कोणालाही काही सत्य सांगायचं नाही, त्यामुळे मी कोणालाच काही सांगू शकत नाही. आणि माहीने दिलेल्या वचनामुळे आता रमा मात्र शांत होते. त्यानंतर अक्षय तिला विचारण्याचा प्रयत्न करतो, तू काहीतरी सांगणार होतीस ना मला, मग सांग आता. तर तेव्हा ती म्हणते, हो सांगेन मी तुम्हाला. आणि त्यानंतर मात्र रात्री पुन्हा एकदा तो तिला विचारतो, आता तरी सांग, आता रात्र सुद्धा झाली आहे. तर तेव्हा मात्र आता रमा त्याला खरं काय ते सांगण्याचा प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.